नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण अगदी झटपट तयार होणारी अशी ही उपवासाची कुरकुरीत भजी कशा पद्धतीने बनवायची ते पाहणार आहोत. तर अगदी चवीला अप्रतिम अशी ही भजी लागतात. तर वरतून अगदी मस्त क्रिस्पी आणि आतमधनं मस्त अशी मऊ अशी ही भजी आपली तयार झालेली आहेत. खूपच साधी सोपी अशी ही रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी सर्वप्रथम दोन कच्चे बटाटे किसून घेतलेले आहे आणि त्याला आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचं आहे जेणेकरून ते काळे पडू नयेत. आणि नंतर आपल्याला हा जो बटाट्याचा किस आहे तो दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि यातलं जे सर्व पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर हे पहा, बटाट्यातलं सर्व पाणी आहे ते मी निथळून घेतलेलं आहे व्यवस्थित. हा जो बटाट्याचा किस आहे तो पिळून घेतलेला आहे, त्यातलं सर्व पाणी मी काढून टाकलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला अजिबात पाणी ठेवायचं नाही आहे, नाहीतर आपलं बॅटर आहे ते पातळ होऊ शकतं. नंतर मी इथे एक वाटी हा साबुदाणा एक तीन ते चार तास भिजून घेतलेला होता. जर तुम्ही साबुदाणा भिजवायला विसरलात तर तुम्ही हा जो कच्चा साबुदाणा असतो तो मिक्सरमध्ये बारीक करून देखील यामध्ये टाकू शकता. तर इथे मी हा भिजलेला एक वाटी साबुदाणा टाकलेला आहे. नंतर इथे मी अर्धी वाटी भगर घेतलेला आहे आणि ते देखील आपल्याला मिक्सरमध्ये बारीक फिरून घ्यायचं आहे. तर भगर किंवा याला काही ठिकाणी वरई देखील म्हणतात. तर अगदी बारीक अशी याची पावडर करून आपल्याला टाकायची आहे. त्यानंतर इथे मी दोन ते तीन हिरव्या मिरच्या आणि आलं थोडंसं किसून घेतलेलं आहे. जर आलं तुम्ही उपवासाला खात नसाल तर ते स्किप केलं तरीही चालेल. त्याचबरोबर एक चमचा इथे मी जिरं टाकलेलं आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर यातले जर काही पदार्थ तुम्ही उपवासाला खात नसाल तर ते स्किप केले तरीही चालणार आहेत. नंतर आपल्याला यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे. तर आता आपण हे जे सर्व साहित्य टाकलेलं आहे ते व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर लक्षात घ्या, यामध्ये आपल्याला कुठलंही पाणी ॲड करायचं नाही आहे. तर आपण हा जो बटाटा टाकलेला आहे त्याचबरोबर यामध्ये आपण मीठ देखील टाकलेलं आहे. तर त्यालाच असं व्यवस्थित पाणी सुटतं. त्याचबरोबर साबुदाणा देखील आपल्याला आपण भिजवलेला वापरलेला आहे, त्यामुळे देखील तो थोडासा ओलसर असतो. तर हे सर्व आपल्याला हे जे मिश्रण आहे ते बाइंडिंग करण्यासाठी मदत करणार आहे. तर त्यामुळे आपल्याला एक्स्ट्रा वेगळं पाणी टाकायची गरज नाही आहे. फक्त आपल्याला हे जे सा सर्व मिश्रण आहे ते एकत्र असं व्यवस्थित मॅश करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी छान असं याला पाणी सुटलेलं आहे. यामध्ये आपण मीठ टाकलेलं होतं त्यामुळे. तर आपलं हे जे भज्याचं मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी छान असं हे आपलं भज्याचं मिश्रण तयार झालेलं आहे.
तर यातलं आपण थोडंसं मिश्रण अशा पद्धतीने हे पहा बाइंडिंग होत आहे. तर आता आपण हे भजे तळायला घेणार आहोत. तर इथे मी तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलं होतं आणि मध्यम आचेवरती आपल्याला अशा पद्धतीने हे लहान लहान आकाराचे भजे अगदी तेलामध्ये सोडायचे आहेत. तर एकाच वेळेस जितके मावतील तितके आपल्याला हे भजे तेलामध्ये सोडायचे आहेत आणि नंतर आपल्याला मस्त सोनेरी रंगावरती खरपूस होईपर्यंत हे भजे छान आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर पाहिलं ना, फक्त दहा ते पंधरा मिनिटात आपण ही छान उपवासाच्या भज्यांची रेसिपी तयार केलेली आहे. तर तेच तेच उपवासाचे पदार्थ खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर तुम्ही झटपट हे उपवासाची भजी नक्की तयार करू शकता. हे पहा, अशा पद्धतीने छान ही मी खरपूस तळून घेतलेले आहेत. तर अगदी मस्त खमंग कुरकुरीत असे हे आपले भजे तयार झालेले आहेत. तुम्ही हे दह्याबरोबर किंवा कुठल्याही उपवासाच्या चटणीबरोबर किंवा असेच देखील खाल्ले तरी हे भजे चवीला अप्रतिम लागतात. तर अगदी मस्त वरतून कुरकुरीत आणि आतमधनं अगदी सॉफ्ट असे हे आपले उपवासाचे कुरकुरीत भजे आपण तयार केलेले आहेत. तर अगदी कमीत कमी साहित्यात हे भजे तयार होतात. तर तुम्ही देखील ही रेसिपी नक्की तयार करून पहा आणि कशी झाली त्याचा मला अभिप्राय कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एक नवीन रेसिपीसह. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.